नमस्कार, आज आपण आपल्या शाळेतील काही कार्यक्रमाचे फोटोज आपल्या गुगल फोल्डरला कसे अपलोड करायचे या संदर्भात आता आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण आपली गॅलरी ओपन करा. गॅलरीतील काही फोटोज असतील, समजा आता मी हे फोटो सिलेक्ट करतो. हे फोटो मी माझ्या गुगल ड्राईव्हला इथं शेअर ऑप्शन येईल, त्या शेअर ऑप्शनवरून तुम्ही इथे तुम्हाला तुमच्या ड्राईव्ह हा ऑप्शन तुम्हाला दिसेल फोल्डरमध्ये. या ठिकाणी ड्राईव्ह हा ऑप्शन या ठिकाणी आहे. या ड्राईव्हवरती क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी एखादा फोल्डर, आता इथे माय डॉक डॉक आलेला आहे, तुम्ही नवीन फोल्डर तिथे तयार करू शकताय. नवीन फोल्डर तयार करण्यासाठी इथे अधिकचं चिन्ह आहे. समजा मी इथे घर घर संविधान घर घर संविधान अशा प्रकारचं फोल्डर तयार करू. क्रिएट केल्यावर त्या फोल्डरमध्ये आपण हे जे फोटो आहे ते सेव्ह करणार आहोत. सेव्ह या ठिकाणी अपलोड होतील. थोड्या काही वेळानंतर त्या तुम्ही सर्व बॅक यायचं आहे. काही वेळानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या मोबाईलमध्ये जिथे ड्राईव्ह हा ऑप्शन आहे, इथे ड्राईव्ह या ठिकाणी माझ्या मोबाईलमध्ये या ठिकाणी आहे, त्या ड्राईव्हवरती क्लिक केल्यावर ते अपलोड झालेले फोटोज आपल्याला आपल्या फाईलमध्ये दिसतील. आता या ठिकाणी फाईलमध्ये मी घर घर संविधान एक या ठिकाणी फोल्डर तयार केले. या फोल्डरमध्ये तुम्हाला हे अपलोड होतानाचे दिसतील. ज्यावेळी ते अपलोड होतील त्यावेळी ते पूर्ण फोटोज तुम्हाला या ठिकाणी दिसतील. थोडा अपलोडिंगला नेटचा याच्यानुसार वेळ लागेल. नेट व्यवस्थित असेल तर पटकन अपलोड होतील. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या फोल्डरची लिंक कशी कॉपी करायची आहे, तर ह्या फोल्डरमध्ये च्या बाजूला एक तीन टिंब आहेत. ह्या तीन टिंबावरती कॉपी लिंक म्हणून ऑप्शन आहे आणि ही कॉपी लिंक कॉपी करून तुम्ही दिलेल्या गुगल फॉर्ममध्ये तुम्ही ते अपलोड करू शकताय. समजा मी आता मी माझ्या ती लिंक आपली कॉपी झाली का हे बघण्यासाठी मी माझ्या व्हॉट्सअपला ती दाबून पेस्ट करतो. या ठिकाणी ती गुगल फाईल गुगल ड्राईव्हची लिंक या ठिकाणी कॉपी झाली आहे. तीच लिंक पुन्हा जर ओपन केला तर ते आपल्याला जे फोल्डर आहे ते फोल्डर डायरेक्ट आपल्याला ओपन होते. अशा प्रकारे तुम्ही आपले गुगल ड्राईव्हला तुमचे फोटोज अपलोड करू शकता.